हरिभक्त पारायण महाराष्ट्र भूषण कीर्तनकार संग्राम बापू भंडारे यांच्यावर झालेल्या हल्ल्याबाबत ओझर पोलीस स्टेशन येथे भारतीय जनता पार्टी ओझर मंडळाच्या वतीने निवेदन देण्यात आले. दिनांक 16 ऑगस्ट 2025 रोजी हरिभक्त पारायण महाराष्ट्र भूषण कीर्तनकार संग्राम बापू भंडारे यांचे कीर्तन घोलेवाडी संगमनेर येथे सुरू असताना काही समाजकंटकांनी त्यांना धक्काबुक्की तसेच मारहाण करण्याचा प्रयत्न केला. या घटनेतील संशयितांवर कठोर कारवाई करावी तसेच या घटनेचे गांभीर्य लक्षात घेऊन तातडीने योग्य ती कडक कारवाई करावी असे या निवेदनात म्हटले आहे. या संदर्भात ओटीशी बोलताना भाजपा ओझर मंडल अध्यक्ष संतोष भाऊ सोनवणे यांनी अधिक माहिती दिली. यावेळी रवींद्र घोडके, श्रीजित वॉरियर, कमलेश बोरीकर, कैलास खरे, शरीफ खाटीक, शैलेश राठोड, नंदू शेठ नावंदर, श्यामशेठ चौधरी, लुटूर सिंग वर्मा, श्रीराम आढाव, रावसाहेब शिंदे, सुनंदाताई कदम, संगीताताई गवळी, योगिताताई घुले, मीनाताई पाटील, सचिन अग्रवाल आदी मान्यवर उपस्थित होते.
हिंदुत्ववादी कीर्तनकार संग्रामबापू भंडारे, सध्या राहणार आळंदी इथे, पण ते कसबे सुक्याने येथील रहिवासी असून आणि आपल्या धर्माचा प्रचार, हिंदुत्वाचा प्रचार करत असताना त्यांच्यावर संगमनेर येथे काही भ्याड कार्यकर्त्यांनी भ्याड हल्ला केला. त्याचा निषेध म्हणून ओझर भाजपा मंडळच्या वतीने आम्ही ओझर भाजपा शहराच्या वतीने त्यांचा तीव्र असा निषेध करण्यासाठी व आमच्या हिंदुत्वाच्या भावना ज्या दुखवल्या गेलेल्या आहे त्या मांडण्यासाठी आम्ही सन्माननीय पोलीस स्थानक इथे येऊन आमचं जे अर्ज आहे तो देऊन त्या जे भ्याड हल्ला करणारे आहेत त्यांच्या विरोधात तीव्र कारवाई व्हावी याबाबत आम्ही निवेदन देत आहोत.